व्लॉगला बघा संपूया का आज तर मस्त आहे. चंद्र तुम्हाला दिसतोय गाईज, दिसतोय दिसतोय बरोबर इथं चंद्र व्लॉगला संपू. आणि कडक झोप आलेली आहे आणि असल्या हवेत झोप म्हणजे आ आ आ.
अ, माझे.
Hello guys, good morning, welcome to my new blog. स्वयंपाकाची तयारी हसत हसत. चला चाय पिऊ. दूधवर आहे का? सव्वा पावणे सात वाजत आलेले, साहेब झोपलेले आहेत सोप्यावर निवांत. बाहेर पावसाचं वातावरण, ढगाळ. चलो चाय पिऊ, फ्रेश होऊ. तर पप्पा म्हणतात हाईट वाढवू नका, बुद्धी वाढवा.
तो हुशारच आहे रे.
आपल्या हातात आहे हाईट वाढवायचं आणि बुद्धी वाढवायची.
नको नाही.
कुणाच्या हातात आहे सांगा मला, हाईट वाढवणं आणि बुद्धी वाढवणं?
हाईट सोडा, बुद्धी वाढवायची आपल्या हातात आहे.
नाही नाही नाही, जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढंच घेऊ शकतो माणूस.
पण प्रयत्न त्याला चालना देत राहिले पाहिजे ना सारखं.
ही रियालिटी आहे. चाल ना,
हां, ओव्हरलिंग त्याला म्हणतात कसं, तसं सारखं त्याला ताण पडून हे केला पाहिजे, वाढत गेली पाहिजे असं असं हां, असं आहे.
काय बोलता का? अरे बापा, हे काय ना. चला दूध आणू. आता दूध आणलेलं आहे, ब्लॅक परीला पुसलेला आहे, आता नवीन झगझगीत चकचकीत करून ठेवलेला आहे. आणि आमचा ब्लॅक परी बघा, किंग किंग ऑफ मॉन्स्टर. बघतो कसं बाई माकड तोंडीचा बसलाय राजागत. चला का काय आज इथं बसला सोफ्यावर, चार पायवर केला नाही. बस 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 की चल जातो. दूध ठेवू दे पटकन मला. इथं काय झाले, मुंगळं चावलेत का? बर चल चालते, जाऊ का? नको आज मोडा पाय. बर, handshake shaking, thank you. Good morning, good morning बोल. Good morning, good morning, good morning, good morning, good morning, good morning. अंगा आय झोप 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 झोप. हां काय दुधाचा वास, दुधाचा वास. हां दूध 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 पाहिजे. आज देऊ तुला दूध थोड्या वेळानं. हो हो होय जातो. चला वातावरण झाले, मला दुकानला जायचं आहे. तू येणार का दुकानला सांग मला. रिॲक्शन काय तर दे. नाही बरं ठीक आहे चालते.
दहा रुपये.
हे दहा रुपयाचे आहे पावडर.
हां, दिसते मला.
कितीचे?
दिसल्यासारखं दिसलं मला.
असं खाल खालचं कसं दिसलं तुम्हाला बिना धरता?
चष्मा चष्मा लावला नाही मी.
चष्मा लावला नाही यार, बिना आम्ही चष्मा घालून पण खालचं दिसणार नाही किती दिले ते. बघा ह्यांची बघा काय तरी फालतूगिरी असते बाबा. आज नाश्ता आहे, आज नाश्त्याला काय आहे स्पेशल बघू. आज नाश्त्याला उपीट आहे काय. चला उपीट खाऊया आणि मग भेटूया, नाहीतर जाऊया शॉपला, दुकानात. आज साडेसात वाजलेले आहेत. आज गड्याचं पाय चारे चारे खाली आहेत. मनावर घेतला, जरा रागावर आला वाटतं. हो बरं, बसू द्या, झोपू द्या, चला जाऊया. ताशी आंघोळ करून आल्यात.
ह्याचं
स्वयंपाक झाला का? झालेला आहे, नाश्ता झालेला आहे. चला पटकन खाऊया.
पावडर पंचावन्न रुपये दिले, दहा पण दहा.
कुठे गेला? अरे
चला जेवायची तयारी सुरू झालेली आहे. लगाओ कलर लगा रही है मम्मी. खूपच उकळते इकडं किचनमध्ये तर. चला जेऊया. स्पेशल काहीतरी दिसतोय.
प्लेट घे.
ओके बॉस, येतं बाय.
दररोज वांग्याच कालवण खाऊन खाऊन कंटाळा आला असेल.
कंटाळा आला बघ.
अगं बाप रे बाप, डोक्याला ताप झाला म्हणायचं.
हा?
प्लेट नाही घेतली काय? कशात ती ह्याची भातावली काढ. किती अंडे आणले?
यो
सहा.
दोन
दोन
दोन अंडे.
का दो फुटली होती बाबा.
हा
कुठले दोन्ही बी
होय, कचकली असं.
कसं काय? हा चला, आज स्पेशल आमलेट भात, जिरा राईस आणि सांगते तुम्हाला, तुम्हाला सगळं सांगते.
डझन अंडी म्हणते तिथे होय प्लेटमध्ये.
आणि अंडा घ्या कालवण स्पेशल आणि चपाती
हां हां
दोन चिरून देते कालवण
आणि यांचा डाएट काकडी. चला सुरू करूया, खाऊया आणि भेटूया परत
पुढल्या वर्षी.
पुढल्या वर्षी.
मग
काय कांदा? मम्मी कांदा चिरत्या.
एक्क्याण्णव. सकाळी एक्क्याण्णव होती, आता शहाण्णव झाले.
काय साहेब आलेले आहेत.
कोणतरी.
साहेब माकडतोंडी आलेले आहेत. अरे बाप रे बाप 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 बाप. हम्म हम्म अरे लगे मस्त पडलेला आहे थंडगार हवेत. आता बसा साहेब, पटकन बसा ते पटकन बस बस खाली खाली बस के. हे असं असते नुसतं वसा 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 करत आहे.
वारं एवढं सुटले ना विचारू नका. आणि मस्त चंद्र बस बसायला जागा पाहिजे होती, माकड तोंड त्याला. व्लॉगला बघ्या संपूया का आज तर. मस्त चंद्र तुम्हाला दिसतोय काय? दिसतोय दिसतोय बरोबर इथं चंद्र. व्लॉगला संपू. आणि कडक झोप आलेली आहे आणि असल्या हवेत झोप म्हणजे हा हा हा.
अ, माझे.
चला, जर हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय कर, बाय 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 कर की बाय गाईज.